सोलापूरजवळील उळे गावात एकाच खोलीत दोघांचे मृतदेह दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे गावात एका घरात दोन मृतदेह आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे ही घटना सात जुलै रोजी रात्री दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली मृतांमध्ये पत्नीचा समावेश असल्याची माहिती आले समोर आली आहे उळे गावात घडलेल्या या घटनेने सोमवारी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे गोपाळ लक्ष्मण गुंड वय तीस आणि त्यांची पत्नी गायत्री गोपाळ गुंड वय बावीस असे या दोघांनी नावे आहेत गायत्री गुंडे यांचा मृतदेह खोलीत फरशीवर पडलेल्या अवस्थेत आढळला तर गोपाळ गुंडे यांनी दुसऱ्या खोलीत नायलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांना मिळताच त्यांनी तात्काळ तालुका पोलीस ठाण्याला कळवले पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवले या घटनेची प्राथमिक नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे नातेवाईकांकडून माहितीनुसार गोपाळगुंड व गायत्री तिचा काही महिन्यांपूर्वी विवाह झाला होता आता दोघांचे मृतदेह घरात मिळाल्याने नेमकी ही आत्महत्या काखून याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे